अगं मम्मी, काय करणार आहे?
हां.
गणपती येणार आहे, काय करणार आहेस?
अरे खीर करणार आहे.
काय एकच? अगं काय गणपतीला एवढं नैवेद्याला एकच खीर होय?
अरे खीर करायची म्हटल्यावर दिवस पुरायचा नाही.
हां, कुठल्या ग?
आज मी 2 खीरी करणार आहे, शेवयाची आणि रव्याची.
हां हां हां, चालते चालते कर.
हां,
हां,
तुम्हाला माहीत आहे काय, आपण जी खीर 5 मिनिटात करतोय त्याचा इतिहास 2000 वर्षापूर्वीचा जुना आहे असं म्हटलं जातंय. ही खीर खाल्ल्यामुळं एका सामान्य माणसाला देव बनण्याचं ज्ञान मिळालं होतं. चला मग आज आपण खिरीसोबत एक इतिहासाची ओळख करून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मम्मी, मग पहिली कुठली खीर काय?
हां, पहिली लगेच होते ती शेवयाची खीर करूया की. हां, आणि मग रव्याची करूया.
हां, आणि मग चालतंय की चालतंय.
हां हां, होय, दूध गरम करून घेतो की.
दूध ठेवलेस होय? हां चालतंय चालतंय.
हां,
हा हा, एक नंबर. नुसता खिरीचा घमघमाट असणार घरात आता.
होय होय.
ते ना मग अशी इतिहासाचं काय सांगाल तीस ते सांग की.
अरे खीर करत करत सांगतो की, आधी चल पहिला खीर करूया शेवयाची.
कुठली? ड्रायफ्रुट्स काय काय घेतल्यास ग?
अरे काय असतील ते आपल्या घरात घालायचे, बदाम, पिस्ता, बदाम अजून घ्यायचे आहे मी, काजू, काय घरात असतील ते घालायचं. सगळ्यात आधी एका पातेल्यात 2-2.5 चमचे तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. ह्या मी कच्च्या शेवया घेतलेल्या आहेत, आता या भाजून घेऊया आपण. शेवया सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाल्यानंतर त्यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स, दूध, वेलची पूड, साखर घालून एक उकळी येईपर्यंत हलवत राहायचे. वेलचीमुळे छान स्वाद आपल्या खिरीला येतो. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे दूध घातल्यावर खीर सतत ढवळावी लागते, नाहीतर शेवया खाली चिकटतील किंवा खिरीला जळका वास लागेल.
हा हा, एकदम घमघमाट सुटला की मम्मी.
होय.
जरा दे की.
अरे थांब की जरा, दमदर की, देवाला काढतो जरा.
हा चालतंय.
हां,
विषय हार्डच बघ, एक नंबर. आत्ता तरी सांगितली कुठली गोष्ट इतिहासातली.
सांगतो रे, पण त्याआधी आपण खिरीचा प्रवास बघूया. खीर हा फक्त एक शब्द नाही, तर एक भावना आहे. तुम्हाला माहीत आहे का, खीर हा शब्द संस्कृत शब्द क्षीर पासून आला आहे, ज्याचा अर्थ आहे दूध. म्हणूनच आज भारतातल्या प्रत्येक राज्यात ही खीर वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. जसं की बंगालमध्ये पायेश, तामिळनाडूमध्ये पायसम, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खीर.
वा, म्हणजे नावं वेगळी पण चव एकच.
अरे होय रे, अशी एक कथा आहे की गौतम बुद्ध जेव्हा ज्ञानाच्या शोधात होते तेव्हा त्यांची प्रकृती खूप खालावली होती. तेव्हा सुजाता नावाच्या एका मुलीने त्यांना खीर खायला दिली आणि ती खीर खाल्ल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली.
काय सांगतेस?
होय, म्हणूनच ही खीर सात्विक आणि पवित्र मानली जाते. आणि आता आपण जी रव्याची करणार आहे की नाही खीर, ती गणेश उत्सव आणि सत्यनारायणच्या पूजेला नैवेद्याला करतात.
हां.
हां, आणि या दोन खिरी सोडून बाप्पाला आवडणारी आणखीन एक महत्त्वाची खीर राहिली आहे. कोणती लक्षात आलं काय? नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे पुढची आपली रेसिपी तीच असणार आहे. एका कढईत 2 चमचे तूप घालून आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. रव्याच्या खिरीसाठी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, रव्याचा रंग बदलायचा नाही, फक्त तो मंद आचेवर भाजून घ्यायचा. ह्याच रव्याबरोबर आपल्याला बेदाणे आणि चारोळे भाजून घ्यायचे आहेत. रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गरम केलेले दूध, भाजलेले ड्रायफ्रूट्स, चवीसाठी वेलची पूड, साखर आणि वरून थोडंसं केशर घालून हलवत राहायचे.
तयार झालेल्या आहेत आपल्या 2 प्रकारच्या खिरी.
तुम्ही पण या गणेश चतुर्थीला नक्की ट्राय करा आणि आम्ही जी खिरीबद्दल तुम्हाला माहिती दिली ती कशी तुम्हाला वाटली हे पण कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि आपल्याला गणेश उत्सवच्या आपल्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.